नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 सप्टेंबर सकाळचे 9:15 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर ओडिशा किनारपट्टीच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे आणि येत्या 24 तासात या ठिकाणी कमदाबाचं क्षेत्रसुद्धा बनू शकते. या कमदाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाने राज्यात पाऊस वाढणार आहे. त्याबद्दल आपण तुम्हाला या अगोदरही माहिती दिली. हे कमदाबाचं क्षेत्र पश्चिम दिशेला सरकत राज्याकडे येणार आहे. याचा प्रभाव मराठवाडा, सुरुवात प्रथम विदर्भ, त्यानंतर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, शेवटी कोकण असा राज्यातील सर्वच विभागांमध्ये पाहायला मिळणार आहे. बाकी त्याच्याबद्दल आपण अपडेट्स दिलेले आहेत काल सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या. हवेचं जोड क्षेत्र हे दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये बनताना दिसतंय आणि त्यामुळे येत्या 24 तासात राज्यात पाऊस वाढणार आहे. पण सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिलं तर गोंदियाच्या दक्षिण भागात आणि त्याला लागून असलेला गडचिरोलीचा उत्तर भाग या ठिकाणी थोडेफार पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे, मात्र पावसाचे ढग इतर ठिकाणी कुठेही दिसत नाहीत. आणि त्या 24 तासात जर आपण पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यासोबत अमरावती, अकोला, वाशिम, परभणी, बीड, जालना पूर्व, धाराशिव, सोलापूरचे काही भाग, सांगलीचे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता ही दिसते. त्यानंतर सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघर ढगाळ हवामान, क्वचित हलके थेंब झाले तर होतील. नंदुरबार, धुळे कोरडं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.